माणगाव नगरपंचायत व ग्रामपंचायत गोरेगाव येथील महास्वच्छतेसाठी श्री सदस्य एकवटले. माणगावात आज रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ निरूपणकार महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने तीर्थरूप डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, तीर्थरूप डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने देशभरात महास्वच्छता अभियान मोहिमेला सुरुवात करण्यात आली. धर्माधिकारी यांची कर्मभूमी असलेल्या रायगड जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून रविवारी सकाळी नऊ वाजता या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. हजारो श्री सदस्य प्रत्येक गाव, खेड्यात व शहरात ठिकठिकाणी जाऊन स्वच्छता करताना पाहायला मिळाले. माणगाव नगरपंचायत व ग्रुप ग्रामपंचायत गोरेगाव येथे महास्वच्छता मोहीम राबवण्यात आली. माणगाव शहरात या स्वच्छता अभियानामध्ये पंधराशे वीस श्री सदस्यांनी सहभाग घेतला. यासाठी एकूण बावीस वाहनांचा वापर करून अठ्ठावीस टन ओला आणि चव्वेचाळीस टन सुका असा एकूण बहात्तर टन कचरा उचलण्यात आला. तसेच ग्रुप ग्रामपंचायत गोरेगाव हद्दीत बाराशे चौदा श्री सदस्यांनी सहभाग घेतला. यासाठी एकूण दहा वाहनांचा वापर करून चौदा टन ओला आणि चोवीस टन सुका असा एकूण अडतीस टन कचरा उचलण्यात आला. यावेळी गोरेगाव ग्रामपंचायत सरपंच जुब्बेर अब्बासी व इतर मान्यवर उपस्थित होते.